नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत. पुढील ओवींमध्ये आपण ऐकूया अर्जुनाकडून सेनेच्या निरीक्षणाचा प्रसंग व त्यानंतर मोहव्याप्त अर्जुनाचे भीती, प्रेम व शोकयुक्त भाषण. ओवी क्रमांक बावीस. यावदेवता निरीक्षेऽहं योद्धुकामानवस्थितान् कैर्मया सह योद्धाव्यम् अस्मिन् रणसमुद्यमे. अर्थात मी रणभूमीवर युद्धाच्या इच्छेने सज्ज झालेल्या या शत्रुपक्षाकडील योद्ध्यांना जोवर नीट पाहून घेईन की मला या युद्धाच्या उद्योगात कोणाकोणाशी लढणे योग्य आहे, तोवर रथ उभा करा. ओवी क्रमांक तेवीस. योत्स्यमानान् वेक्षेऽहं य एतेऽत्र समागता धार्तराष्ट्रस्य दुर्बुद्धे युद्धे प्रियचिकीर्षव. अर्थात दुष्टबुद्धी दुर्योधनाचे युद्धात प्रिय करू इच्छिणारे जे जे हे राजे या सैन्यात आले आहेत त्या योद्ध्यांना मी पाहतो. ओवी क्रमांक चोवीस आणि पंचवीस. संजय उवाच. एवमुक्तो हृषीकेशो गुडाकेशेन भारत सेनयोरुभयोर्मध्ये स्थापयित्वा रथोत्तम. भीष्मद्रोणप्रमुखतः सर्वेषां च महीक्षिताम् उवाच पार्थ पश्येतान् समवेतान् कुरूनिति. अर्थात संजय म्हणाला, धृतराष्ट्र महाराज, अर्जुनाने असे सांगितल्यावर श्रीकृष्णांनी दोन्ही सैन्यांच्या मध्यभागी भीष्म, द्रोणाचार्य, इतर सर्व राजांसमोर उत्तम रथ उभा करून म्हटले, हे पार्था, युद्धासाठी जमलेल्या या कौरवांना पहा. ओवी क्रमांक सव्वीस. तत्र पश्यन् स्थितान् पार्थ पितृनथ पितामहान् आचार्यन् मातुलान् भ्रातृ पुत्रान् पौत्रान् सखीस्तथा. अर्थात त्यानंतर कुंतीपुत्र अर्जुनाने त्या दोन्ही सैन्यांमध्ये असलेल्या काका, आजे, पणजे, गुरु, मामा, भाऊ, मुलगे, नातू, मित्र, सासरे आणि हितचिंतक यांना पाहिले.
ओवी क्रमांक सत्तावीस. श्वशुरान् सुहृदश्चैव सेनयोरुभयोरपि तान् समीक्ष्य कौन्तेय सर्वान् बन्धून् अवस्थितान्. ओवी क्रमांक अठ्ठावीस. कृपया परयाविष्टो विषीदन्निदमब्रवीत दृष्ट्वेमं स्वजनं कृष्ण युयुत्सुं समुपस्थितम्. ओवी क्रमांक एकोणतीस. सीदन्ति मम गात्राणि मुखं च परिशुष्यति वेपथुश्च शरीरे मे रोमहर्षश्च जायते. अर्थात तेथे असलेल्या त्या सर्व बांधवांना पाहून अत्यंत करुण करुणेने व्याप्त झालेला कुंतीपुत्र अर्जुन शोकाकुल होऊन असे म्हणाला. अर्जुन म्हणाला, हे कृष्णा, युद्धाच्या इच्छेने रणांगणांवर उभे असलेल्या या स्वजनांना पाहून माझे अवयव गळून जात आहेत, तोंडाला कोरड पडली आहे, शरीराला कंप सुटला आहे आणि अंगावर रोमांच उभे राहत आहे. ओवी क्रमांक तीस. गांडीवं संसृते हस्तात्त्वक्वैव परिद्रुते न च शक्नोम्यवस्थातुं भ्रमतीव च मे मना. अर्थात हातातून गांडीव धनुष्य गळून पडत आहे, अंगाचा दाह होत आहे, तसेच माझे मन भ्रमिष्टासारखे झाले आहे, त्यामुळे मी उभा देखील राहू शकत नाही. ओवी क्रमांक एकतीस. निमित्तानि च पश्यामि विपरीतानि केशव न च श्रेयो अनुपश्यामि हत्वा स्वजनमाहवे. अर्थात हे केशवा, मला विपरीत चिन्हे दिसत आहेत. युद्धात आप्तांना मारून कल्याण होईल असे मला वाटत नाही. ओवी क्रमांक बत्तीस. न कांक्षे विजयं कृष्ण न च राज्यं सुखानि च किं नो राज्येन गोविंद किं भोगैर्जीवितेन वा. अर्थात हे कृष्णा, मला तर विजयाची इच्छा नाही, राज्याची नाही की सुखाचीही नाही. हे गोविंदा, आम्हाला असे राज्य काय करायचे? अशा भोगांनी आणि जगण्याने तरी काय लाभ होणार आहे? ओवी क्रमांक तेहतीस. येषामर्थे कांगितनो राज्यं भोगा सुखानि च त इवे अवस्थिता युद्धे प्राणास्त्यक्त्वा धनानि च.
अर्थात आम्हाला ज्यांच्यासाठी राज्य, भोग आणि सुखादी अपेक्षित आहेत तेच हे सर्वजण संपत्तीची आणि जीविताची आशा सोडून युद्धात उभे ठाकले आहेत. ओवी क्रमांक चौतीस. आचार्य पितरा पुत्रा अस्तथैव च पितामहा मातुला श्वशुरा पौत्रा शाल्या संबंधींस्तथा. अर्थात गुरुजन, काका, मुलगे, आजे, मामा, सासरे, नातू, मेहुणे त्याचप्रमाणे इतर आप्त आहेत. ओवी क्रमांक पस्तीस. एतान्न हन्तिमिच्छामि घ्नन्तोऽपि मधुसूदन अपि त्रैलोक्यराज्यस्य हेतुं किं नु मही कृते. अर्थात हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राज्यासाठीही मी या सर्वांना मारू इच्छित नाही. मग पृथ्वीची काय कथा? ओवी क्रमांक छत्तीस. निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीतिः स्याज्जनार्दन पापमेवाश्रयेत्तस्मान् हत्वेतानाततायिन. अर्थात हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलांना मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायींना मारून आम्हाला पापच लागणार. ओवी क्रमांक सदतीस. तस्मान्नार्हा वयं हन्तु धार्तराष्ट्रान् स्वबान्धवान् स्वजनं हि कथं हत्वा सुखिनः स्याम माधवा. अर्थात म्हणूनच हे माधवा, आपल्या बांधवांना, धृतराष्ट्रपुत्रांना आम्ही मारणे योग्य नाही, कारण आपल्याच कुटुंबियांना मारून आम्ही कसे सुखी होणार? ओवी क्रमांक अडतीस आणि एकोणचाळीस. यद्यपेतेन पश्यन्ति लोभोपहत चेतसा कुलक्षयकृतं दोषं मित्रद्रोहे च पातकम्. कथं न ज्ञेयमस्माभिः पापादस्मान्निवर्तितुं कुलक्षयकृतं दोषं प्रपश्यति जनार्दना. अर्थात जरी लोभामुळे बुद्धिभ्रष्ट झालेल्या यांना कुळाचा नाश झाल्यामुळे उत्पन्न होणारा दोष आणि मित्रांशी वैर करण्याचे पातक दिसत नसले तरी हे जनार्दना, कुळाच्या नाशाने उत्पन्न होणारा दोष स्पष्ट दिसत असतानाही.
आम्ही या पापापासून परावृत्त होण्याचा विचार का बरा करू नये? ओवी क्रमांक चाळीस. कुलक्षये प्रणश्यन्ति कुलधर्मा सनातना धर्मे नष्टे कुलं कृत्स्नं धर्मो अभिभवत्युत. अर्थात कुळाचा नाश झाला असता परंपरागत कुळधर्म नाहीसे होतात. कुळधर्म नाहीसे झाले असता त्या कुळात मोठ्या प्रमाणात पाप फैलावते. ओवी क्रमांक एक्केचाळीस. अधर्माभिभवात् कृष्ण प्रदुष्यन्ति कुलस्त्रिय स्त्रीषु दुष्टासु वार्ष्णेय वार्ष्णेय जायते वर्णसंकरा. अर्थात हे कृष्णा, पाप अधिक वाढल्याने कुळातील स्त्रिया अतिशय बिघडतात आणि हे वार्ष्णेया, स्त्रिया बिघडल्या असता वर्ण व्यवस्थेचा नाश होतो. ओवी क्रमांक बेचाळीस. संकरो नरकायैव कुलघ्नानां कुलस्य च पतन्ति पितरोरेषां लुप्तपिंडोदकक्रिया. अर्थात वर्णसंकर हा कुळाचा नाश करणाऱ्यांना आणि कुळाला नरकालाच नेतो, कारण श्राद्ध, जलतर्पण इत्यादींना मुकलेले यांचे पितर अधोगतीला जातात. ओवी क्रमांक त्रेचाळीस. दौषेरते कुलघ्नानां वर्णसंकरकारके उत्साद्यन्ते जातिधर्मा कुलधर्माश्च शाश्वता. अर्थात या वर्णसंकर करणाऱ्या दोषांमुळे परंपरागत जातीधर्म आणि कुळधर्म उद्ध्वस्त होतात. ओवी क्रमांक चव्वेचाळीस. उत्सन्न कुलधर्माणां मनुष्याणां जनार्दन नरके अनियतं वासो भवतीत्यनुशुश्रम. अर्थात हे जनार्दना, ज्यांचे कुळधर्म नाहीसे झाले आहेत अशा माणसांना अनिश्चित काळापर्यंत नरकात पडावे लागते असे आम्ही ऐकत आलो आहोत. ओवी क्रमांक पंचेचाळीस. अहो बत महत्पापं कर्तुं व्यवसिता व्ययं यत्रार्ज सुखलोभेन हन्तुं स्वजनमुद्यता. अर्थात अरे रे, किती खेदाची गोष्ट आहे. आम्ही बुद्धिमान असून राज्य आणि सुख यांच्या लोभाने कुटुंबियांना ठार मारायला तयार झालो. हे केवढे मोठे पाप करायला उद्युक्त झालो बरे.
ओवी क्रमांक सेहेचाळीस. यदि माम प्रतिकारं शस्त्रं शस्त्र प्राणय धार्तराष्ट्रारणे हन्यु तमेन क्षेमतरं भवेत्. अर्थात जर शस्त्ररहित व प्रतिकार न करणाऱ्या मला हातात शस्त्र घेतलेल्या धृतराष्ट्रपुत्रांनी रणात ठार मारले तरी ते मला अधिक कल्याणकारक ठरेल. संजय उवाच. ओवी क्रमांक सत्तेचाळीस. एवं उक्त्वार्जुनं संख्ये रथोपस्थ उपाविशत् विसृज्य सशरं चापं शोकसंविग्नमानसा. अर्थात संजय म्हणाला, रणांगणावर दुःखाने उद्विग्न मन झालेला अर्जुन एवढे बोलून बाणासह धनुष्य टाकून रथाच्या मागील भागात जाऊन बसला. ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीता सुपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे अर्जुन विषादयोगो नाम प्रथमोऽध्यायः. हरिः ओम.